वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या केल्या जातात. तशाच पद्धतीची एक आपण गावाकडची झणझणीत अशी वांग्याच्या भाजीची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. झणझणीत अशी कट करून घेतलेल्या वांग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी येथे मी 4 काटाळी वांगी घेतली आहे. आता आपण या वांग्यांना सर्वप्रथम स्वच्छ धुवून घेऊ. वांगी कट करण्याच्या आधी इथे मी एका बाउलमध्ये 1 ग्लास पाणी घेतले आहे. आता आपण या पाण्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता येथे मी स्वच्छ धुवून घेतलेली वांगी घेतली आहे. आता आपण या वांग्यांना कट करून घेऊ. येथे मी एका वांग्याचे 4 भाग करत आहे. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण वांगी कट करून घेणार आहोत. वांगी कट करून झाल्यानंतर आता आपण या वांग्यांना मिठाच्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे वांगी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे तुमची वांगी काळी पडत नाही. आता इथे वांग्याची भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल छान असे कडकडीत गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, हाफ टीस्पून हिंग, 4 ते 5 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या. आता आपण या लसूण पाकळ्यांना 2 सेकंद तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. 2 सेकंदानंतर आता आपल्या लसूणला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत व या कांद्याला छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत व आता आपण आपल्या या टोमॅटोला छान असा मऊसूतपणा येईपर्यंत तळून घेणार आहोत. टोमॅटोला छान असा मऊसूतपणा येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व 2 मिनिटं हे टोमॅटो व कोथिंबीर चांगल्या प्रकारे तळून घेऊ. याआधीसुद्धा मी वांग्याच्या भाजीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. 2 मिनिटांनंतर आता आपला टोमॅटो छान असा मऊसूत तळला गेला आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून धने पावडर, सर्व मसाले टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण यामध्ये कट करून घेतलेली वांगी टाकून घेणार आहोत.
वांगी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण या वांग्यांमध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या वांग्यांना या मसाल्यासोबत 5 मिनिटं चांगल्या प्रकारे तळून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. 5 मिनिटांनंतर आता आपली वांगी मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळून झाली आहे. आता आपण यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी टाकून घेऊ. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण या भाजीमध्ये 1 टेबलस्पून एव्हरेस्ट मटन मसाला व 1.5 टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कढईवर झाकण ठेवून ही वांगी चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 8 ते 9 मिनिटांनंतर आता आपण आपली वांगी चांगल्या प्रकारे शिजली आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपली वांगी चांगल्या प्रकारे शिजली गेली आहे. आता आपण या भाजीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. गरमागरम भाकरीसोबत किंवा पोळ्यांसोबत सुद्धा ही भाजी अप्रतिम लागते. तुम्हाला गावरान पद्धतीची वांग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.